घटना म्हणजे फक्त त्यांनी जुना एक मनात राग धरून माझ्या गाडी लावली. मी गावात चाललो होतो, माझ्या संग माझा मुलगा होता आणि चुलत भावाचा मुलगा होता सोबत सोमधनेचा. माझ्या मग गाडी लावून मला त्यांना गाव जवळ समजा राहिलं 1 किलोमीटर.
कोणी मारले?
बाबासाहेब सोमधने. गाडी एकदम आडवी लावली आणि लगेच ते नवीन माणसं होते 5 जण तोंडमधून उतरले आणि बाबासाहेब सोमधने नेहमी समजा त्याला ओळखलं मी, बाकीचे नवीन माणसं ओळखून यायला ना. 5-6 जण मला रोड या 5 जण रोडला मारहाण केली आणि एक जण मुलं आहे मागं लागला, मुलाला पकडला, मुलं पळून गेली. माझे दोन्ही पाय फ्रॅक्चर आहे, हात मुक्का मारला मला.
काय कारण काय होतं मारायचं?
कारण हेच ना गावगाडीचं कारण बाबा.
काय म्हणजे काय मूळ म्हणजे काय
मूळ म्हणजे आम्ही शिवाजी महाराज पुतळा बसवला होता गावामध्ये चौकामध्ये आणि त्यांच्या घरामध्ये ऑलरेडी पहिले जुना होता.
हं, हं. हं, हं.
गावातल्या लोकांचं म्हणणं आलं बाबा आपण मुलाचे बाबा आपण स्वतंत्र चौकात बसू. आम्ही गावातल्या मुलांना 7-8-10 जणांना पुढाकार घेऊन वर्गणी करून चौकात बसवला. ते त्यांच्या डोळ्यात आलं बाबा की आमचा पुतळा असताना इकडं चौकात पुतळा बसवला वगैरे. मग त्यानं आमच्यावर केशी पण केल्या त्या पुतळा बसवला म्हणून. मग त्या केशी पोलीस निपटून टाकल्या.
तुमचं नाव काय आणि तुमचं गाव कुठलं?
मी कृष्णा मच्छिंद्र सोमधाने, राहणार अंकरजवळ, तालुका जिल्हा jalna. सध्या गुन्हा दाखल झाला आहे 307, पण आता आज अटक केली की नाही पोलिसांना काही माहिती नाही. दुसरे 2 बाकीचे 2 अटक केले.
काय झालं बरं नेमकं?
त्याचं कार्यकर्ते केले का मारा म्हणजे त्याच्या सोबत्याने केली का?
नाही ते स्वतः होता ना, स्वतः होता ना ते गावातल्या लोकांना स्वतः बघितलं ना.
होता का?
गावात मला गावाच्या रस्त्याला मारहाण केली आणि माझ्या भावाला माझ गणपती त्या तिथं प्लॉटिंग नाही नवीन झाली तिथं केली.
भावाचं नाव काय?
अहंकार देऊळगाव, अर्जुन सोमधाने पलीकडूनचे.
नाही नाही, भावाचं नाव. पहिले माझ्या भावाबरोबर 10/2/2025 रोजी 6:30च्या दरम्यान मारहाण झाली. बाबासाहेब सोमधाने त्यासोबत 5 अनोळखी लोक असताना माझ्या भावाला 10 ते 11 ठिकाणी फ्रॅक्चर करून माझा भाऊ असा मेलेल्या अवस्थातून उचलून गावातल्या लोकांना आणला. मला माहिती होताच. मी ह्या हॉस्पिटलला, जिंतूरकर हॉस्पिटलला येऊन भेट देताच भावाला बघितलं की भावाची तब्येत खूप सिरियस आहे. मी तिथून भावाला घेऊन सनी jalna क्रिटिकलला ICUमध्ये ॲडमिट केलं. तिथून प्रक्रिया आमच्या भावावर चालू होती, दवाखाना ऑपरेशन वगैरे हे काय असेल ते. त्याच्यानंतर भावाचं ऑपरेशन झाल्यानंतर आम्ही jalna वजेसून इथं आणून सनी परत आम्ही इथं ॲडमिट केलं सरांकडून. 3/3/2025 रोजी मी भावाचे जेवणाचे डबे घेऊन येत असताना मला माळाच्या गणपतीच्या पुढं समोर येऊन सनी एका ब्लॅक डार्क कलरच्या गाडीनं धडक देऊन मला खाली पाडलं आणि माझ्यावर हल्ला चढवला. एकूण टोटल ते 5 लोक होते. 2 लोक माझ्यावर आले, 2 लोक सोबतीच्या सोबत होता माझ्या, त्याच्या अंगावर पळले. त्यांची माझी लोटलाट चालू असताना मी त्यांना काही मारू दिला नाही, पण त्यांना कट्टा काढून माझ्या दंडावरती फायर केली. त्या दंडाला 2 गोळ्या छाटून गेल्या. तिसरी फायर माझ्या डाव्या पायाच्या टाचेवरती झाली.
डाव्या डाव्या पायाच्या टाचेवरती फायर झाल्यामुळं जमिनीतून असा धूळ उठला आणि माझे डोळे लागले. माझा 5 लोकांना माझ्यावर बेदम रॉडने हल्ला केला. रॉड जसे तलवारीचे कसे असतात झोप, तसा रॉडचे तलवारीचे झोप होता. त्याला पाठीमागून हातातून सटकाव नाही असे हे होतं, हातात बसासाठी होतं. आमच्या भावाला पण त्याच रॉडना मारहाण झाली. पोलीसवाल्यांना जप्त अंगूरचा ताण 12 इंचा हा गज जमा केला. भावाला मारहाण अलग रॉडना झाली. पोलीसवाल्यांना साध्या रॉडवर साधा रॉड जमा करून त्यांच्याच नातेवाईकाची सही घेतात, आम्हाला विचारित पण नाही. पहिल्या मारहाणीत
तुला कुठं कुठं फ्रॅक्चर झालं आहे तुला?
मला हात 3 ठिकाणी आहे, हा पाय 2 ठिकाणी आहे, इथं गोळी आहे आणि इथं हा पाय फ्रॅक्चर आहे. 1 2 कणगोळीमधून 2 भाग झाले पायाच्या अंगठ्याचे. 2 3 4 5 6 7 इथं गोळीची फायर 2 ठिकाणी.
काय नाव तुमचं?
अर्जुन मच्छिंदर सोमनाने, अहंकार देऊळगाव.
राहणार? मारहाणीचं कारण काय होतं?
मारहाणीचं कारण माझं तर त्याचा विषय नव्हता, मी त्याला भेटत नव्हतो, 6 महिने पाहत बी नव्हतो. आमचे मोठ्या भावाचं सोबत काही लोक असताना यांना शिवाजी महाराजच्या पुतळ्याची उदाहरणं अशी लोक म्हणतात केली होती. ते रात्रीच्या 12 वाजता फटाके फुटल्याच्या नंतर आम्ही रातच्या फटाके फुटल्याच्या नंतर रात्रीला आम्ही खालतं मारुतीच्या मंदिराकडे पळवले, बा फटाके कशाचे फुटले. तिथे जाऊन बघतो तर आमच्या गावात मोठा जवळपास 12-15 फुटाच्या हाईटचा छत्रपती शिवाजी महाराजचा पुतळा उभारलेला दिसला. आम्ही मराठी असले ह्या नात्यानं आम्ही पण घोषणा दिल्या, छत्रपती महाराज की जय हो, संभाजी महाराज की जय अशा आम्ही घोषणा दिल्या. बस त्यांना तो डाव धरून सनी आम्हाला मारण्याचं टार्गेट केलं. आता मला मारल्याच्या नंतर परत हा म्हणला की आता 2 लोक राहिले, तुझा भाऊ आणि तुझा वडील. आज पण मी हॉस्पिटलमध्ये आहे. आमच्या समोर चौकामध्ये 4 लोक झिटाळे येऊन आमच्या आईवडिलाकडं मिसेसकडे बघतात की बाहेर का येते. बाहेर आमचा मोठा भाऊ ज्येष्ठ गेला की लगेच मारणार आहोत. सध्या पोलीसवाल्यांनी येऊन इथे चौकशी करावं, आमची अशी अपेक्षा आहे.